घ्या प्रेरणा मंत्र.
मृत्यूसही न डरले मनी धर्मवीर, फुटले स्वनेत्र फुटले जरी जीव शिर, दुर्गांत ज्वलंत समाज व्हावा म्हणून व्रत धरूया शिवसिंह छावा, गिळण्यास प्राण उठला जरी कृतांत, संभाजी धर्म जगले जळत्या रणात, सूर्याहुनी अतिदाप धर्मभक्ती सूर्यास नित्य धरूया शिवपुत्र चित्ती, राष्ट्रात धर्म जणू शरीरात प्राण, ही निर्मूल हिंदू हृदयी अतितीव्र जाण, संभाजी छत्रपती म्लेच्छ लढले, धर्मार्थ जय ध्वजुनी ध्वजरूप झाले, हिंदू म्हणून जगण्या तव वृत्ती देई, सिंहासमान जगण्या तव तेज देई, शिवपुत्र जाल उरीचे जरी धैर्य मर्म, मारून म्लेच्छ अवघे रणिरक्षु धर्म, प्राणांतहीन फिरणे कधी मार्गी मावे, रविभक्त उद्ध्वस्त तोडून करा रणिमेच्छ पाश, संपूर्ण हिंदवी करा आपुला स्वदेश, जाळून राख करण्या जगिमेच्छ सत्ता, हिंदू मनास शिकवू शिवपुत्र चित्ता, राष्ट्रात जन उघडू जरी विष, टिकणार नाही कधी जग हिंदू देश, संभाजी जाळ तद्वत शिवसूर्य जाळ, निर्मूल हिंदू हृदयी बनमेच्छ काळ, हे हिंदू राष्ट्र करुणी यवनांतकांचे संकल्प पूर्ण करूया शिवभूपतींचे, विसरू कसे कधी आम्ही शिवबापदाला, सोडू कधी न कधी भरल्या पदाला, शिवसूर्य चित्ती तळपे नितवस्त्रहीन, प्राणासमान आमुच्या उरी राष्ट्रध्यान, मृत्यू जिभेवरी जिने जगले अखंड, उद्ध्वस्त नष्ट करण्या रणिमेच्छ बंड, शिवसिंह सदृश करू अवघा स्वदेश, हिंदुत्व शत्रू सगळे करुणावशेष, विघ्ने असंख्य जरी पथ चालताना, घालून भीक कधी यमयातनांना, धर्मार्थ आणि बलिदान करू सहर्ष, संभाजी बाजी शिवबा रविवत आदर्श, झुंजार जात आमुची शिवशार्दुलांची.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा. बेल
अत्येष्ट निश्चित करे रणिपातकेची, मारून शत्रू अवघे समरांतकार, दुर्दांत हिंदू कुळे जग जिंकणार, शस्त्रास दान अमुजा हरिशोणिताची, शमनार काशी निगुळी रणिम्लेच्छतेची, खडगात नित्य वसते तुळजा भवानी, हे दिव्य सत्य कथिले शिवभूपतींनी. गंगा जलात नसतो मळवा विशाल, सूर्यात शिरकू न शके घन अंधकार, नकुलास सर्प न लजे कधी वंश याला, स्पर्श न शके शिवपारिकाला, जळल्या विना न उजळे जगतांत काही, मातीत बीज करिसा नष्ट होई, जिजतात सौरभ सुटे खलु चंदनाचा, संभाजी मार्ग अमुचा ही समर्पणाचा, लाचार होऊनी कधी कधी ना जगावे, त्याहून विष गिळुनी त्वरया मरावे, शिवसिंह सदृश म्हणू अतिस्वाभिमानी, संभाजी नाही झुकले यमयातनानी, खडगाहुनी करण्या मनधारदार, भाल्याहुनी बनण्या मन टोकदार, वज्राहुनी घडण्या मन हे कठोर, धर्मार्थ प्राशन करू शिवपुत्र सार.
संदेह
आठवावे रूप शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे,
सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिते तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरी समर्पावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित पूर्णवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय.
गो माता की जय.
अर्थ सांगा चला.
वीर बलिदान मास श्लोक क्रमांक सोळा, श्री संभाजी सूर्य हृदय. खडगाहूनही करण्या मनधारदार, भाल्याहूनही बनण्या मन टोकदार, वज्राहूनही घडण्या मन हे कठोर, धर्मार्थ प्राशन करू शिवपुत्र सार. आज धर्मवीर छत्र संभाजीराजे बलिदान मासाचा सोळावा दिवस. आजच्या या सोळाव्या श्लोकाचा अर्थ, जर आप आपल्याला स्वतःला घडवायचे असेल तर पहिल्यांदा आपले मन एखाद्या तलवारीप्रमाणे धारदार बनवले पाहिजे, जेणेकरून मनावर येणारा ताण नष्ट होईल. तसेच ज्याप्रमाणे भाल्याचे टोक निमुळते आणि टोकदार असते, तसेच आपलेही अंतर्मन टोकदार बनवले पाहिजे, जेणेकरून आपल्या मनाची सहनशीलता वाढेल. ज्याप्रमाणे शंभूराजांनी देव, देश व धर्मासाठी अनेक शारीरिक आणि मानसिक छळ सहन करण्यासाठी आपले मन वज्रापेक्षाही कठोर केले होते, त्याचप्रमाणे आपणही आपले ध्येय गाठण्यासाठी आपल्या देव, देश व शिवशंभू.